सुरेश ज्ञानबा नागवडे, यात्रा कमिटी सदस्य, 1000 रुपये. रघुनाथ पुंडरीनाथ नागवडे 1000 रुपये. वसंत अप्पानाथ लाडवे 1000 रुपये. बबन सखाराम घोले यांचे 1000 रुपये. श्रीमती सुनंदा मथुराकांत देखणे काकी यांचे 1000 रुपये. श्री शिवाजी रंगनाथ नागवडे, राष्ट्रपती पदक विजेते, 1000 रुपये.
दौंड तालुक्यातील खामगाव या ठिकाणी पंचमीच्या दिवशी होणाऱ्या यात्रेनिमित्त या ठिकाणी सोंगांचा कार्यक्रम केला जात आहे, चालू आहे.
श्री रविकांत लक्ष्मण नागवडे, संचालक, खामगाव विकास सोसायटी, 1000 रुपये. श्री युवराज बबनराव बोराटे तर 1000 रुपये. शिवाजी रघुनाथ माने यांचे 1000 रुपये. भानुदास रायचंद माने यांचे 1000 रुपये. सोमनाथ रंगनाथ घोळे 1000 रुपये. प्रकाश सोपनराव शेळके, संचालक, भीमा पाठक सहकारी साखर कारखाना, 2000 रुपये.
विविध प्रकारचे सोंग या ठिकाणी येत असतात आणि ग्रामस्थांच्या वतीने त्यांना देणगी दिली जाते.
त्याचप्रमाणे आणि कृष्णाजी नागवडे, अध्यक्ष, खंबेश्वर शिक्षण संस्था, 1000 रुपये. कैलास लक्ष्मण टिळेकर, माजी उपसरपंच, खामगाव, 1000 रुपये. देवराम लक्ष्मण टिळेकर, माजी संचालक, खामगाव विकास सोसायटी, 1000 रुपये. राजेंद्र बाबा माने, उद्योजक, 2000 रुपये. बाळकृष्ण बापूराव जाधव, माजी सरपंच, खामगाव, 1000 रुपये. इंद्रराव खशाबा खताळ, उपाध्यक्ष, यात्रा कमिटी, 1000 रुपये. गोविंदराव किसनराव नागवडे, प्रगतशील बागायतदार, 1000 रुपये. सुवर्ण कन्या फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य, 1000 रुपये. परशुराम मोबाईल चितकल 1000 रुपये. अनिल बबनराव सावंत 1000 रुपये. बाळासो सदाशिव बहिरट 500 रुपये. विलास तुकाराम बालसिंग यांचे 1000 रुपये. रामभाऊ बालसिंग यांचे 2000 रुपये.
गणपतीच्या चौकाचे कलाकार आहे अभिषेक बंडलकर, जयकुमार चिमकर.
हॅलो, 5 वर्षाच्या आता आवागनी सात आमचे सगळे भजनी मंडळ या ठिकाणी हजर आहेत. आधी जन्मले बालक, आधी जन्मले बालक, मग जन्मली बालकाची माये. गणपती आल्या सवमाळाचा मोदक पाहिजे.
काय म्हणतात? हा, देव देव देव.
ऐका, रवींद्र दातार यांनी उत्कृष्ट असं या सोंग या ठिकाणी सप्तशृंगीचा आणलेला आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत, आभार. सुंदर असं सोंग यांनी या ठिकाणी सजवलेलं आहे. आता वास्तविकरित्या जर 2 दिवस आधी सांगितलं असतं तर मी याच्यावर रचना किती चांगली केली असती, परंतु आता थोडक्यात करतो. आणि ही त्याची एकदा पुन्हा लावा त्यांना तालावरती ना. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
विठ्ठलाच्या सोंगाचे कलाकार आहे रोहिदास माने.
ऐका ऐका, चालू सोंगाचे कलाकार आहेत रोहिदास माने यांनी विठ्ठलाचं सोंग आणलेलं आहे आणि त्यांचं या विठ्ठलाचं वर्णन अभंगाच्या रूपामध्ये आमच्या भजनी मंडळाचे अध्यक्ष सुनील सावंत आणि सुनील शेळके आणि हनुमंत कुंजीर या ठिकाणी करतायत. दादासाहेब नागवडे त्यांना साथ देत आहेत. बोला. तुका म्हणे.
धन्यवाद, धन्यवाद पाटील. अरे पंढरपूर विठ्ठल आलेत, विठ्ठल. अहो त्यांचं म्हणणं असं आहे, मानकरी म्हणून पाठवा पंढरपूरला. ऐका, रवींद्र दातार यांनी उत्कृष्ट असं या सोंग या ठिकाणी सप्तशृंगीचा आणलेला आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत, आभार. सुंदर असं सोंग यांनी या ठिकाणी सजवलेलं आहे. आता वास्तविकरित्या जर 2 दिवस आधी सांगितलं असतं तर मी याच्यावर रचना किती चांगली केली असती, परंतु आता थोडक्यात करतो आणि हीच त्याची एकदा पुन्हा लावा त्यांना तालावरती ना. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. माता आली. अरे खणा नारायणी ओटी भरा, चला या सवासनी.
बरोबर.
हो, यांच्याकडून 100 रुपये, धन्यवाद.
4 शिल्लक आहे.
बापूराव शंकरराव नागोडे यांच्याकडून या लहान मुलाला 100 रुपये द्यायचा, धन्यवाद. आणि या ठिकाणी प्रकाश शेळके यांनी 100 रुपये, धन्यवाद. की बाळा. प्रकाश शेळके यांचे 100 रुपये, धन्यवाद.
धन्यवाद.
सुरेश तात्या नागोडे यांचे 100 रुपये. हा. यात्रा कमिटीचे अध्यक्ष सुरेश नागोडे यांनी 100 रुपये दिले. त्याचप्रमाणे यात्रा कमिटीचे सचिव रघुनाथ आबा नागोडे यांनी 100, धन्यवाद. हे बाळा, हे बाळा, हे बाळा. यात्रा कमिटीचे सदस्य शामराव दादा शेळके यांचे 100 रुपये, धन्यवाद. रामचंद्र राऊत यांच्याकडून 100 रुपये, धन्यवाद.
चला, देवीचं सोंग लवकरात लवकर फटाफट यायचंय. दातार पार्टी.